आणि चांगली नैसर्गिक शेती होण्यासाठी गायीची अत्यंत गरज आहे. गाईचं गोमूत्रसुद्धा पीक काढण्याला आणखीन भर देत असतं. त्यांच्या पाठीवर हात फिरवल्यानंतर, गाईच्या पाठीवर हात फिरवल्यानंतर बी पी माणसाचा स्थिर राहतो, स्टेबल राहतो, संतुलित राहतो बी पी. आणि गाईची जर अशी मानाच्या खाली कांबळ चोळली तर त्या माणसाला कॅन्सर होत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, किसान ॲग्रोटेक ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या सर्व यूट्यूबच्या माध्यमातून येतच असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता जवळपास दोनशे देशी गाय आहेत. आपल्यासोबत आहेत आदिनाथ शास्त्री महाराज. तर मित्रांनो, थोडीशी या गोशाळेबद्दल आपण महाराजांशी चर्चा करणार आहोत.
या परिसरात धाकटी पंढरी म्हणून ओळख असणारे श्री क्षेत्र तारकेश्वर गड हे बीड आणि नगर जिल्ह्याच्या या बॉर्डरवर आहे. हे लोकांचं श्रद्धास्थान आहे. इथं भाविक प्रचंड मात्रामध्ये दर्शनासाठी येतात. आणि अशी एक माझ्या मनामध्ये भावना निर्माण झाली की आपल्या तारकेश्वर गडावर एक सुंदर अशी गोशाळा असावी. त्या माध्यमातून गोशाळा या ठिकाणी आपण ओपन केलेली आहे. या गोशाळेमध्ये सध्या दोनशे गाई, छोट्या मोठ्या अशा दोनशे गाई आहेत. आणि या गोशाळेत मी रोज एक तास तरी येत असतो. या गोशाळेत आल्यानंतर त्यांची सेवा केल्यानंतर, त्यांच्या पाठीवर हात फिरवल्यानंतर, गाईच्या पाठीवर हात फिरवल्यानंतर बी पी माणसाचा स्थिर राहतो, स्टेबल राहतो, संतुलित राहतो बी पी. आणि गाईची जर अशी मानाच्या खाली कांबळ चोळली तर त्या माणसाला कॅन्सर होत नाही. आणि विशेष म्हणजे गाईच्या संगतीमध्ये आल्यानंतर एक बॅटरी चार्जिंग झाल्यासारख्या माणसाला एकदम एकदम प्रफुल्ल प्रसन्न वाटतं. दिवस प्रसन्न जातो माझा. आणि ज्या दिवशी मी गोशाळेत येणार नाही किंवा माझ्याकडून येणं होणार नाही कामाच्या व्यस्ततेमुळं, त्या दिवशी दिवसभर मला सुनं सुनं वाटतं की आपल्याकडून काहीतरी राहिलं आहे अशी एक जाणीव होते. अशा प्रकारे या गोशाळेत आल्यानंतर माणूस एकदम प्रसन्न राहतो आणि नवीन जीवन जगण्याला त्याला एक ऊर्जा भेटते. म्हणून प्रत्येकाने, शेतकऱ्याने गोश गो गाई पाळलीच पाहिजे. म्हणजे गोमाता आहे, भूमाता, गोमाता आणि जन्मदात्री, जन्म देणारी माता, असे तीन माता आहेत. त्यापैकी गोमाता, गोमाता ह्याच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देव असतात. अशी आपली भारतीय भारतीय संस्कृती आहे. गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देव असतात. गायला तुम्ही स्पर्श करून बघा, गायीचा स्पर्श झाल्यानंतर जणू काही लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्याची भावना एक निर्माण होते. अतिशय प्रसन्न वाटतं गाईला स्प स्पर्श झाल्यानंतर. आणि गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देव असल्यामुळं गाईला जर आपण चारा टाकला, पेंडी सोडून टाकली तर तेहतीस कोटी देवाला जेवू घातल्याचं पुण्य किंवा तेहतीस कोटी देवाला नैवेद्य दाखवल्याचं पुण्य हे माणसाच्या पदरात पडत असतं. आणि एक जर गाईला गोठा बांधला तर तेहतीस कोटी देवाचे मंदिरं बांधल्याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं. म्हणून गाईची सेवा केल्यानंतर अतिशय प्रसन्नता मिळते. जे कोट्या रुप कोट्यवधी रुपये मिळूनसुद्धा माणसाला समाधान मिळणार नाही, ते समाधान गोसेवेने गोसेवेने मिळत असतं. आता गोसेवेत काय समाधान मिळतं हे शब्दाद्वारे व्यक्त करताच येत नाही. आणि गाई म्हणजे शेतकऱ्याचा एक मित्रच आहे तो एक प्रकारचा. शेतीला उत्पादन जास्त उत्पन्न देण्यासाठी आणि चांगली नैसर्गिक शेती होण्यासाठी गायीची अत्यंत गरज आहे. गाईचं गोमूत्रसुद्धा पीक काढण्याला आणखीन भर देत असतं. गाईचं शेण, खत, गोमूत्र जर आपण शेतीमध्ये टाकलं तर शेती सकस बनते आणि चांगलं उत्पन्न त्याच्यामधून निघतं. तिथून निघालेलं उत्पन्नसुद्धा माणसाच्या आजाराला शे प्रकृतीला एकदम सुदृढ सुदृढ बनवतं आणि आजार ते आजार त्याचे हळूहळू नाहीसे होतात, कमी कमी होतात. म्हणजे निरोगी राहण्याला एक कारण गोमाता आहे, तिचं शेण आहे, गोमूत्र आहे. हे जर आपण जमिनीमध्ये टाकलं तर तो त्याच्यामधून जे उत्पन्न धान्य निघतं ते जर धान्य आपण शेतकऱ्याने खाल्लं, माणसाने खाल्लं तर माणसाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. म्हणून गोशाळा, गाई ही अतिशय जीवनाला आरोग्य देणारी ही एक गोमाता आहे. जसं आईचं दूध पिल्यानंतर लेकरू सुदृढ बनतं, तसं गाईचं दूध पिल्यानंतर माणसाला एकदम सुदृढ बनतात. जर्श्या गाईचं एक लिटर दूध पिणं आणि गावरान गाईचं अर्धा कप दूध पिणं बरोबर आहे. जर्श्या गाईचं पाच लिटर दूध पिल्यानंतर जी जेवढी ताकद येईल माणसाला तेवढी ताकद गावरान गाईच्या एक कप भर दुधात आहे. म्हणून गावरान गाईचं दूध अतिशय सकस आहार असतो. म्हणून शेतकऱ्यांनी गाय सांभाळली पाहिजे, गाय पाळली पाहिजे. का पाळली पाहिजे हे तुम्ही पाळून बघा, म्हणजे काय समाधान मिळतंय हे सांगण्याची गरज पडणार नाही तुम्हाला. जर गाय आपण पाळली, सांभाळली तर ते समाधान तुम्हाला कोट्यवधी जगात कोट्यवधी रुपये देऊनसुद्धा कुठे विकत भेटणार नाही. ते समाधान तुम्हाला घर बसल्या गायीच्या पाळण्याने, गायीच्या सांभाळण्याने, पालनपोषणाने भेटू शकतं. अशी माझी एक तुम्हाला सर्वांना सूचना आहे. आणि श्री क्षेत्र तारकेश्वरगड धाकटी पंढरी या ठिकाणी मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिची पौर्णिमेच्या दिवशी हजारो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येतात. प्रत्येक एकादशीला साठ पासष्ट हजार लोक भाविक दर्शनाला या ठिकाणी येतात आणि वार्षिक कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात. त्या सर्वांची या ठिकाणी भोजनाची निशुल्क व्यवस्था केली जाते. रोज या ठिकाणी माणसं येतात, भाविक येतात. तहानलेची तहान, भुकेल्याची भूक जाणावी असं माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच संप्रदायामध्ये आपण धर्मामध्ये असल्यामुळं तहानलेची तहान जाणली पाहिजे, माणसावर प्रेम केलं पाहिजे, आदरभाव ठेवला पाहिजे सर्वाविषयी आणि प्रत्येकात माणसाला माणसात देव दिसला पाहिजे. हीच या भागवत धर्माची शिकवणूक आहे. ती आपण जपली पाहिजे, सोपसली पाहिजे. आणि श्री क्षेत्र तारकेश्वर गडावर आपले चॅनलवाले आले, या सर्वांचं स्वागत आहे. सुनील भाऊ त्यांना घेऊन आले, स्वागत आहे. इथं प्रत्येक भाविकाचं स्वागत असतं. मी माझ्यावर स्वतःवर जेवढं प्रेम करतो तेवढंच सर्व भाविकावर माझं प्रेम आहे. माणसाचं घरावर जेवढं प्रेम असतं, आपल्या स्वतःच्या घरावर जेवढं प्रेम असतं तेवढं प्रेम जर गावावर राहिलं तर ते गाव समृद्ध का होणार नाही? ते समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रेम करणं शांतीपुल्य शांतितुल्यम तपो नास्ति आणि दयापेक्षा श्रेष्ठ कुठलाच धर्म नाही. दया ही प्रत्येकाला आवडते. कुठल्याही धर्माचा माणूस असू द्या, त्याला दया आवडते, दया पसंत असते. म्हणून दया हा सगळ्यात श्रेष्ठ आणि परमधर्म आहे. म्हणून प्रत्येक जीवाने एकमेकावर दया केली पाहिजे. माऊली म्हणतात, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. हरिओम शांती शांती शांती.
मित्रांनो, आजपर्यंत मी कोण्याच व्हिडिओमध्ये फायनान्शियल सपोर्ट करा म्हणून असं कधीच म्हणले नाही. तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर मध्ये मी काय अकाउंट डिटेल्स दिलेले आहेत. जवळपास महाराज पंधरा वर्षापूर्वीपासून ते स्वखर्चानं आपल्या म्हणजे गायींसाठी चारा हे करतात. मित्रांनो, पाथर्डी भाग म्हणजे थोडा दुष्काळ पट्टा आहे. जवळपास पावसाळ्यामध्ये तीन चार महिनेच गायांना चारा असतो. ते जवळपास आठ महिने ते स्वतःच्या खर्चाने आ, आपल्या गायांसाठी चारा वापरत असतात. ते स्वखर्चाने चारा घालत असतात. तर मित्रांनो, फुल नाही फुलाची पाकळी, आपण जे डिस्क्रिप्शनमध्ये काय अकाउंट डिटेल्स आहेत त्या त्यावर मी असं तुम्हाला काही फोर्सच करत नाही, मदत करा. फुल नाही फुलाची पाकळी, तुम्ही नक्कीच मदत करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.